त्यांची आणि माझीच पक्षाची फायटिंग होती, जिथे जाईल तिथं खासदार केला ते तरी 10 मतानं विजय होणार किंवा मी तरी होणार. त्यांना माझी ताकद माहिती आहे, मला त्यांची ताकद माहिती आहे. त्यामुळे अशी दोन ताकद आमचा वापर कोण करतो, दुसरी करत होतं. पण आता आम्ही भाऊ भाऊ म्हणून एकत्र येणार आहे. आणि पवार साहेब, सुप्रियाताईचं माझी लढत होती ना, सुप्रियाताई थोड्या मतात माया मी डिपेंड केलं, सुप्रिया ताई माझ्या हातात हात घातली. तेव्हा आम्ही सारे हातात हात घातल्यानंतर सरकार कोणाचं येईल? 5 वर्षानं सरकार आमचं असेल. मी केंद्रातच, मी महाराष्ट्रात मंत्री नाही होणार, केंद्रातच मंत्री असेल. माझ्या पक्षाचा कोणतरी मंत्री असेल, टोपिक असेल, मानकर असेल किंवा मुळे असेल, कोणतरी मंत्री असेल माझ्या पक्षाचा, त्यावेळेस ती माझ्या बाजूला उभा राहिला असेल कोणतरी मंत्री. पण मी केंद्रातलं मंत्री, मग राज्यात काय मंत्री होणार नाही कधी. मला मुख्यमंत्री पद दिलं तरी मी राज्यात होणार नाही, मला केंद्रात जायचं आहे. केंद्रामध्ये राजा राहतो आणि महाराष्ट्रामध्ये सुभेदार राहतो. माझा डल्ला आहे ते लाल किल्ल्यावरच आहे, राजा बनण्यातच आहे. त्यामुळे मी दिल्लीवर जास्त कॉन्सन्ट्रेशन
सर्व संघर्षात बहिणीचा जो आशीर्वाद आहे, साथ जी आहे पंकजाताई,
आहे ना. बहिणीच आहे ना ती बिचारी, ती बहीण बॉर्न इन बीजेपीची आहे, त्यामुळे तिला अडचण येऊ नये. बहीण एका दुसऱ्या घरी दिल्यानंतर आपण भावानं लय अल्लाम करायचं नाही, तिला अडचण आली तर मग हात द्यायचा तिला. विशेष म्हणजे बहीण सुखी आहे, दिल्या घरी सुखी राहा, हा बहिणीला सल्ला आहे माझा.
ते दोन मित्र सत्तेच्या बाहेर तुमच्यासारखे संघर्ष करतात, सोबत घेणार का?
नाही आम्ही कसं काय, सदाभाऊ आता सत्तेत असल्यामुळे ते आमच्यावर येणार नाहीत, जिथं लोणी खातात तिथं. परंतु राजू शेट्टी मायावर येऊ शकतो, बच्चू कडू मायावर येऊ शकतो, आम्ही घेणार आहे त्यांना. बच्चू कडू आहे, राजू शेट्टी आहे, नंतर जयवंत पाटील शेकापचा आहे, नंतर कम्युनिस्टवाले आहेत, शेकापवाले, राज आणि उद्धवला सुद्धा आम्ही बरोबर घेणार. आणि एवढंच नाही तर राहुल गांधी आणि पवार साहेबाला सुद्धा बसवतात. त्यामुळे त्याला किती वेळ लागते? 5 5 5 5 मध्ये आमची झाली 145 फिगर पूर्ण झाली आमची.
छोटा भाऊ एक रविकांत.
त्याच्याबद्दल बी आता अपेक्षा त्यांना आला तर त्याचं स्वागत आहे ना, प्रश्न आहे, तुम्ही चांगला आहे, आला पाहिजे, आल्यानंतर घेऊ आपण.
त्या दिवस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात तुमचं प्रामुख्यानं उद्धव ठाकरे मंत्री होतात.
हो, कसं असतं, अलायन्स होताना दोघालाही एकमेकाची गरज असते. लग्न होतं तेव्हा मुलीलाच नाही मुलालाही गरज असते ना, दोघांचीही ॲडजस्टमेंट असते. पण नंतर काय डायव्हर्स होत असतो, त्यांना वाटलं असेल की बाबा हे जुनं झालंय किंवा ह्यांचा उपयोग नाही, किंवा आम्हालाही वाटलं असेल ते जुनं झालंय, त्यामुळे त्याची काय काळजी करायचं काम आहे. भाजपाला आज तसं वाटतं की जगात पक्ष आमचा मोठा आहे, भाजपाचा आज जगात आहे, आमचा छोटा आहे, पण जगातल्याला ढगात घालू आणि छोटा आहे त्याला मोठा करू, ही प्लॅनिंग आमची चाललेली आहे. I am engineer, I am not demander, we are a commander. आम्ही भीक मागणारी माणसं नाही. मंत्रीपद द्या, हे द्या, ते द्या म्हणून मागायला जाणार नाही आम्ही. आणि देवेंद्र फडणवीस कार्यकर्ते आहेत, ते नेते नाहीत. आम्ही एक नेता म्हणून ठेवतोय, हे लक्षात घ्या.
झाले.
म्हणणं आहे.
आता तुम्ही म्हणताय ती सत्यस्थिती आहे, खरे आहे, खरे आहे. भाजपनं काय केलं, स्वतः काय तयार करायचं नाही, काँग्रेसच्या नेत्याला अडचणीत आणायचं, बाकीच्या नेत्याला आपल्या पक्षात धमकी देऊन घ्यायचं, ही त्यांची पॉलिसी आहे. ते जास्त काय टिकत नसतं साहेब. भगतसिंग एकच काफी होता, सरकार उचललं होतं, एकच माणूस काफी असतो. आम्ही 5 वर्ष संघर्ष करू शेतकऱ्यासाठी. सत्ता कुठं, आमचा आईबाप काय मंत्री मंत्री काय नव्हतं, फसून आम्ही मंत्री झालो, आम्हाला कुठं अपेक्षा आहे. पण सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक परिणिती झाले, बदलाव झाला पाहिजे, हे आमचं मिशन आहे. सामाजिक बदलाव आणि आर्थिक चेंज, इकॉनॉमिकल इमॅन्सिपेशन आणि सोशल ट्रान्सफॉर्मेशन ही दोन उद्दिष्ट घेऊन राष्ट्रीय समाज पक्ष चालला आहे. गरीब हा गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत हा श्रीमंत होत चाललेला आहे. आणि त्यांना या देशात बघा तुम्ही, ज्याच्यावर शिक्षणावर पैसा खर्च करायला पाहिजे, शिक्षणावर खर्च नाही, पण समृद्धी मार्गावर, शक्तीपीठावर, का तर तिथं पर्सेंटेज मिळते ना त्यांना, जास्त खायला मिळते. सामान्य माणसाला शिक्षण देखील शिकायची अवस्था बेकार. ज्या महात्मा फुलेंनी सांगितलं होतं की या देशात शिक्षण फ्री झालं पाहिजे, आमच्या माता भगिनींचं फ्री झालं, ते शिक्षणच काढून घ्यायला लागले. शिक्षण काढून घेतलं म्हणजे तुम्ही अज्ञान राहिला, अज्ञान राहिला म्हणजे तुम्ही गुलाम राहिला, गुलाम राहिला म्हणून आम्ही राज्य करू तुमच्यावर कसं. ही भूमिका भारतीय जनता पार्टीची. उत्तर प्रदेशमध्ये सरकार काय करायला लागले, मुलांचं शिक्षण काढून घ्यायला लागले, शाळा बंद करायला लागले, गोरगरिबाच्या मुलांनी शिकायचं कुठं. पण आमचं सरकार आल्यानंतर पहिलं एज्युकेशन आणि हेल्थ या दोन गोष्टीवर आम्ही लक्ष देतो. ह्यांना काय करायचं आहे, तुम्हाला अडाणी ठेवायचं आहे, घटना बदलायची आहे, तरी आम्ही बदलून देणार नाही. सतर्क आहे आम्ही, सत्तेत नसलो तर काय, त्यांना जाब विचारण्यापुरतं आम्ही सक्षम आहे, त्याची काय काळजी करायचं का?
तुम्ही बोलत असताना एक प्रश्न आणखी आठवला.
राष्ट्रीय समाज पक्षाचं आम्ही काय केलंय, आज अकोला आहे कार्यकर्ता शिबिर, उद्या आहे माझं बुलढाणा जिल्ह्यात आहे, परवा माझं पुण्याला आहे. असं प्रत्येक जिल्ह्यात आम्ही कार्यकर्त्याचं संघटन बांधतोय आणि मी महिन्यातून एकदा तरी अकोल्याला येतोय. विदर्भातलं पश्चिम विदर्भातलं राज्याचं म्हणजे राजधानीचं ठिकाणी अकोला शहर आहे आणि हे विदर्भातलं कापसाची राजधानी असलेलं हे शहर असल्यामुळं मी महिन्यातून माझी एक चक्कर असते. आणि त्यात माझ्या पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष दादाराव ढगे चं दुःखद निधन बी झालं, ते बी मला घरी भेट द्यायचं होतं. आणि त्यांच्या काळात आमच्या पक्षाचं एक महाअधिवेशन मराठा मंगल कार्यालयात फार चांगलं घेतलं होतं आणि माझा अतिशय चांगला कार्यकर्ता होता, त्याबद्दल मला भेट देणंही नितांत गरजेचं होतं. आणि आज आम्ही बूथ रचनेची तालुका कार्यकारिणी, युवक, महिला सर्व आघाड्यांच्या अध्यक्षांची मिटिंग लावली होती आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था कशा लढता येतील आपल्या आपल्या ताकदीवर. अलायन्स कधी होतं, शेवटच्या 2 दिवसात होतं. पण ते काय म्हणणार, आता पहिला आम्ही NDA बरोबर होतो, आता NDA बरोबर नाही, आता भाजपवर आम्ही काही झालं तर जाणार नाही, आमचा यश येईल अपयश येईल, पण भाजप भारतीय जनता पार्टी नावाच्या पक्षाबरोबर आम्ही अलायन्स करणार नाही. त्यांना आमची गरज नाही, तर आम्ही सांगतोया आम्ही बाकी काँग्रेसशी करू, शिवसेना उद्धवशी करू, मनसेशी करू, पवार साहेबाशी करू, कुणाशीही करू, परंतु भारतीय जनता पार्टीवर आम्ही जाणार नाही. आम्ही आमची पहिली ताकद, आमच्या राज्याच्या अध्यक्षांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्था राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावरच लढणार आहे. परंतु तरी मी त्यांना विनंती करेन की काही ठिकाणी जर काँग्रेस आणि आपलं उद्धव साहेब पवार साहेबवर अलायन्स होत असेल तिथं मित्र पक्षाशी, तर आम्ही ती करण्याचा प्रयत्न करणार आहे. भाजप सोडून कुणाशी बी हात करू, पण भाजपला आम्ही सत्तेपासून बाहेर ठेवू. आणि भाजपवाल्यांना आमचं चॅलेंज आहे की त्यांनी EVM मशीननं इलेक्शन लढू नये आणि मग त्यांची ताकद काय ते पाहू. त्यामुळं आम्ही आमच्या ताकदीवर पहिल्या जुटला काय करतोय की आमचं बूथ नसतं, बहुजन समाजाच्या पक्षाचं काय अडचण असते, इलेक्शन आलं का हे नेते फिरतात, पण मी तसला नेता नाही. मी बांधावरनं फिरणारा कार्यकर्ता आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणणाऱ्या, सर्व समाजाला घेऊन चालण्याची भूमिका मी ठेवतोय. आणि आता संविधान खतरे में आहे, कोण पुस्तकं लिहिते संविधानच्या विरोधात हे ते ते काय होऊन देणार नाही आम्ही मंडळी. आणि संविधान होतं म्हणूनच आम्ही इंजिनियर किंवा पक्ष अध्यक्ष काढू शकलो, मंत्री झालू शकलो. त्यामुळे समतामूलक समाजाची निर्मिती व्हावी ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. आणि जे सत्ताधारी पक्ष आहे ते धर्माधर्मात जाती जाती तेल लावून स्वतःची पोळी भाजण्याचं काम करतात. त्यामुळं आमची चूक झाली एकेकाळी की आम्ही त्यांच्याबरोबर होतो, आम्ही बी अज्ञान असो किंवा आमच्याही पक्षाला थोडी सत्ता मिळायला झालं थोडीशी बी असना, परंतु आता आम्ही त्यांच्यावर जाणार नाही. आणि आम्ही त्यांना बाजूला सत्तेत ठेवण्यासाठी 2029 नंतर येणारं सरकार असेल त्यात राष्ट्रीय समाज पक्ष किंग मेकरची भूमिका असेल, दिल्लीपर्यंत राज्यापर्यंत देखील आम्ही जाण्याचा प्रयत्न करू आणि शेतकऱ्याचा मुद्दा घेऊन आम्ही जास्तीत जास्त लोकांजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करू. हेच कार्यकर्त्यांना आज सांगितलं, आम्हाला 4 दिवसात अकोला जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणीची लिस्ट आम्हाला मिळेल. तालुका अध्यक्ष, गटनिहाय, गणनिहाय, वार्डनिहाय आणि बूथनिहाय यादी आम्ही मागवलेली आहे. आणि आमचे जिल्हाध्यक्ष इथले मुळे साहेब आहेत, आमचे विदर्भाचे नेते गणेश मानकर आहेत, आमचे राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर तोफी शेख आहेत, दोरे आहेत, परत प्रदीप गावंडे आहेत. असे सर्व आमच्या कार्यकर्त्यांची टीम आम्ही उभा करून विदर्भामध्ये फिरण्याचं काम करतोय. 8 दिवसांनी आमचं नागपूरला आहे, पूर्व विदर्भाचा दौरा करतोय, मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र झालेला आहे आमचा, मुंबई देखील झालेली आहे आणि आता विदर्भावर सुरुवात केलेली आहे.
मुंडेंचा माणूस, पंकजा मुंडेंचा भाऊ आणि 1.5 वर्षापूर्वी ज्यांच्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परभणीमध्ये सभा घेतली, अशा महादेव जानकरांना 1.5 वर्षात आपल्या निर्णयाचा पश्चाताप करावा लागतो. तुमच्याबद्दल मत वाईट करण्याचं काम किंवा तुमच्याबद्दल काही गैरसमज पसरवून देण्याचं काम महायुतीतल्या कोणत्या नेत्यांना केलं?
नाही नाही, असं काही नाही. एक लक्षात ठेवा, मुंडे साहेबांमुळेच मी भारतीय जनता पार्टी, मी राजू शेट्टी किंवा आठवले साहेब गेलो असेल, पण मुंडे साहेबाच्या नंतर त्यांनी आम्हाला मुंडे साहेब असताना देवेंद्र फडणवीसनी 6 जागा विधानसभेला दिल्या.
नंतर आम्हाला 2 जागा दिल्या आणि आता कालच्या वारीन त्याने आम्हाला बोलवलंच नाही. मग मी काय करतो, बिना आमंत्रणाचा कुणा घरी जेवायला जाण्याची माझी सवय नाही आणि मी स्वाभिमानी नेता आहे. मी माझ्याच पक्ष काढला, त्या पक्षाच्या चिन्हावर आमदार झालो, त्या पक्षावर खासदार झालो आणि माझ्या पक्षावर 4 आमदार निवडून आणले. मी स्वतः 4 राज्यात पक्षाला मान्यता मिळवली. आज माझे गुजरातला गेला तर नगरसेवक मिळतील, कर्नाटकात नगरसेवक मिळतील, उत्तर प्रदेश हो टॉप पर्सेंट चांगला आहे, आसामला माझा एक जिल्हा परिषद सदस्य आहे. त्यामुळे मी रडत नाही त्यांच्यावर. त्यांनी आम्हाला धोका दिला, भारतीय जनता पार्टीनं धोका दिला. आणि मोठा पक्ष काय करतो, वर जाताना खालच्याचा आधार घेतो, आधार घेऊन तर वर जातो, परत खालच्याला लात मारतो. तसं आमच्यासारखी किंवा उद्धव साहेबांबद्दल झाला असेल, शिवसेना असेल किंवा माझ्याबद्दल असेल, पवार साहेबांबद्दल मी म्हणणार नाही कारण पवार साहेब त्यांच्याबरोबर नव्हते. त्यामुळं आता रडत बसायचं नाही. भारतीय जनता पार्टीला लढवायसाठी काय करता येईल महादेव जानकर हे प्लॅनिंग करायचं. मला त्यांनी लोकसभेला एक जागा परभणीची दिली, ती भाजपाने दिली नाही, ती अजितदादानं दिली. अजितदादांचा मी ऋणी आहे, विशेष नाही असं नाही, परंतु भारतीय जनता पार्टीनं आम्हाला एकही जागा दिली नसेल तर फरफटत जायची काही गरज नाही ना त्यांना. त्यामुळे आमच्याकडून चूक झाली नाही, भारतीय जनता पार्टीकडून चूक आहे. आणि भारतीय जनता पार्टी आताची ओरिजिनल भाजपाचा कार्यकर्ताही भाजपावर नाराज आहे, तोही माझ्याकडे मतं देईल. आणि आता भाजपाची काँग्रेस झाली आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात काही गरज नाही. आमचा पक्ष लाईन कशी वाढली पाहिजे, माझेच 145 आमदार रासपाचे कसे आले पाहिजे, त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे. तर आता भाजप सोडून कुणाशीही दोस्ती करू, पण भाजपाची कुस्ती जिंकू हे मनानं ठरवलेलं आहे.